gurupurnima निमित्त खास गोड आणि पारंपरिक लाडूंची रेसिपी फक्त ३ मुख्य साहित्यात नवशिक्यांना सुद्धा सहज करता येतील असे हे लाडू. त्यासाठी एक वाटी घेतली, सेम वाटीने मेजरमेंट घ्यायचं. 3/4 कप इथे आपण साखर घेतली आहे, त्याची आपण पिठी साखर करून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 काजू, 4-5 बदाम घेऊन त्याची जाडसर अशी पूड करून घेतलेली आहे. याच्यामध्ये 3 ते 4 चमचे किसलेलं खोबरंसुद्धा घेतलं आहे. आता ज्या वाटीने आपण साखर मोजली होती ना, त्याच वाटीने 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, ते आपण भाजून घेणार आहोत. एकदम कमी आचेवर आपल्याला हे भाजायचं आहे. 3 ते 4 मिनटं आधी आपण कोरडंच पीठ भाजून घेणार आहोत. असं केल्याने पीठ पटकन भाजलं जातं आणि तूपसुद्धा कमी लागतं. अगदी परफेक्ट जेवढं रेसिपीला हवं तेवढंच आपल्याला लागतं. तर बघू शकतात हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा वाटी तूप घेणार आहोत. तर अर्धा वाटीमधून मी अर्धा वाटी तूप टाकलेलं आहे. आता हे तूप मिक्स करून बघूया. अजून गरज पडल्यास अजून ॲड करूया. एकदम तूप ॲड करू नका, कारण की तूप जर जास्त झालं तर आपल्याला पुन्हा पीठ ॲड करावं लागेल आणि प्रमाण साखरेचंसुद्धा चुकतं. त्यामुळे 1 वाटी गव्हाच्या पिठाला 3/4 कप साखर, पिठी साखर आणि अर्धा वाटी तूप असं हे मेन प्रमाण आहे. तर अर्धा वाटी तूपमधून सुद्धा तूप उरू शकतं किंवा थोडंफार जास्त लागू शकतं, डिपेंड्स ऑन की आपलं गव्हाचं पीठ कसं आहे त्यानुसार. आता माझं पीठ जे आहे अगदी मैद्यासारखं एकदम मऊसूद आहे, त्यामुळे मला कमी तूप लागलं. तर अर्धा वाटी तूपमधून सुद्धा 2 चमचे तूप माझं उरलेलं आहे. तर आधी मी मिक्स करून घेणार आहे आणि मिक्स करत असताना मी भाजते सुद्धा आहे आणि हे सुद्धा बघते की मला तुपाचं प्रमाण किती हवं. पण आता अगदी परफेक्ट जेवढं तूप हवं तेवढंच रेसिपीला तेवढं झालेलं आहे. पीठ बघू शकतात सैलसर झालं आहे, पण तूप खूप ओव्हरफ्लो होत नाही आहे, पिठाला हवं तेवढंच. आता आपण हे जे पीठ आहे हे छान भाजून घेणार आहोत. मंद आचेवर भाजायचं आहे, फुल फ्लेमवर भाजू नका. आता तूप बघू शकतात 2 ते 2.5 टेबलस्पून तूप उरलेलं आहे. मला आता तुपाची आवश्यकता नाही आहे म्हणून मी ॲड केलेलं नाही आहे. पण असू शकतं की तुम्ही जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला जास्तीचंसुद्धा तूप लागू शकतं. आता हे छान आपण मिक्स करत जितकं छान गव्हाचं पीठ भाजलं जातं ना तितकंच छान लाडवांना चव येते. तर 15 ते 20 मिनटं तुपावर भाजल्यानंतर हे पीठ गरम असतानाच याच्यामध्ये काजू बदामची पूड, खोबरं हे टाकून मिक्स करून गॅस बंद केलेला आहे. आणि आता वेलची पूडसुद्धा मी ॲड करून घेतलेली चवीनुसार. लाडूमध्ये छान चव येते वेलची पूड, जायफळ हे ॲड केलं तर, पण मी फक्तच वेलची पूड ॲड केलेली आहे. आणि याला छान आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण थंड करायला ठेवूया.
हे मिश्रण थंड झाल्यावर मग आपण लाडू वळूयात. याच्यामध्ये पिठी साखरसुद्धा ॲड करायची विसरू नका. हे मिश्रण थंड झालं, थंड झाल्यावरच पिठी साखर ॲड करायची आहे. आता पिठी साखर ॲड केलेली आहे. पिठी साखर जेवढं मी सांगितलं होतं ना, 1 कपला 3/4 कप, अगदी तेवढंच पावडर मी ॲड केलेली आहे साखरची. आता याला छान मिक्स करूया. सुरुवातीला आपल्याला वाटेल कोरडं आहे, पण नाही. साखर आणि गव्हाचं पीठ छान मिक्स केल्यानंतर एक लाडू वळून बघूया. जर हा लाडू परफेक्ट झाला तर तूप ॲड करायची गरज नाही आहे. कोरडं वाटत असेल तर ॲड करू शकतात. हलकं हाताने दाबला तर छान असा लाडू वळतो आणि त्याचा शेपसुद्धा गोल लागतो आणि जास्तचं तूप ॲड करायची गरज नाही. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत असते चॅनलवर, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अजून एक लाडू मी वळून दाखवते की किती इझिली तो लाडू वळला जातो आणि एक्स्ट्रा तुपचीसुद्धा गरज नाही आहे. तर मी जसं थंबनेलवर लिहिलं आहे फक्त 3 मुख्य साहित्य, तर गहू, तूप आणि साखर हे 3 मुख्य साहित्य. ड्रायफ्रूट्स ॲड करणं, कोकोनटचं किस ॲड करणं हे सगळं ऑप्शनल आहे. सो तुम्हाला लाडूमध्ये किती पौष्टिक करायचे त्यानुसार तुम्ही अजून जिन्नस ॲड करू शकतात. तर बघा, छान असे लाडू वळून झालेले आहेत. आणि तुम्ही गुरुपौर्णिमेला काय बनवतायत, तुमच्याकडे काय विशेष आहे नक्की सांगा. अजून गुरुपौर्णिमेनिमित्त पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा रेसिपीज येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल की सणवाराला आम्ही काय विशेष बनवलेलं आहे. तर बघा, लाडू तोडून दाखवते की अगदी परफेक्ट असा लाडू झालेला आहे.